छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर कर्नाटकाची मोहीम आखली होती. यालाच आपण दक्षिण दिग्विजय मोहीम असेही म्हणतो. कर्नाटकातील लोकांच्या मते शिवाजी महाराजांची ही मोहीम कर्नाटकांचे अस्तित्व नष्ट करण्यासाठी होती. शिवाजी महाराजांचा उद्देश कर्नाटक लुटून त्याला नेस्तनाबूत करण्याचा होता. पण खरोखरच असं होतं का? नेमकी दक्षिण दिग्विजय म्हणजे कर्नाटकाची स्वारी कशी होती हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. शिवकाळामध्ये संपूर्ण दक्षिण भारताला कर्नाटक म्हणूनच ओळखल्या जात होतं. त्या कर्नाटक प्रांतामध्ये सध्याचा आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक हे भाग होते. जेव्हा इस्लामीकरणाची एक लाट निर्माण झाली होती, ज्या इस्लामिक लाटेपासून आपला भारत देशसुद्धा वाचला नव्हता. इसवी सन 1310मध्ये मल्लिक काफरने दक्षिण भारतावर स्वारी केली आणि अनेक हिंदू राजघराण्याचा पाडाव केला. त्यानंतर सन 1336मध्ये हरिहर आणि बुक्क या दोघांनी एकत्रित मिळून 9 वर्षांपर्यंत मुसलमानांविरुद्ध लढा दिला व विजयनगरची स्थापना केली. कृष्णा नदीच्या पलीकडचा भाग म्हणजे विजयनगरचा भाग म्हणून ओळखला जात होता आणि त्याचवेळी उत्तरेच्या भागात बहामनी राज्याची स्थापना झाली. पुढे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, इमादशाही आणि बारीदशाही ह्या सर्व शाह्या यांनी एकत्रित येऊन विजयनगरचा पाडाव केला. त्यावेळी बहामनी राज्याचे 5 तुकडे झाले. त्यांनी ते तुकडे आपापसात वाटून घेतले. पुढील काळामध्ये ह्या 5 पैकी 2 बलाढ्य शाह्या टिकून राहिल्या, त्या म्हणजे आदिलशाही आणि कुतुबशाही. या दोनपैकी जरा कमी बलवान असलेल्या आदिलशाहीकडे शहाजीराजे एक शूरवीर सरदार म्हणून उदयास आले होते. पण तेव्हाचा कर्नाटक हा शाह्यांच्याच हातामध्ये होता. अर्थात त्यावेळेस अत्याचार, जुलूम, जबरदस्ती हे निश्चित होत होतेच, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण 6 जून 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तेव्हापासून मराठा साम्राज्यावर मुघलांचे हल्ले जरा जास्तच वाढायला लागले. या मुघलांना हरवण्यासाठी दक्षिणेतल्या ह्या दोन्ही शाह्यांना सोबत घेऊन त्यांना करारा जबाब देण्यासाठी शिवाजी महाराजांनी अनेक योजना आखल्या. पण शिवाजी महाराज मात्र या दोन्हीही शाह्यांवर पूर्णपणे अवलंबून राहणाऱ्यांपैकी नव्हते. महाराजांना पूर्णपणे माहीत होतं की एक वेळ कुतुबशाही साथ देईल, पण आदिलशाहीही कधी धोका देऊ शकेल काही सांगता येणार नाही. त्यामुळे मुघलांच्या विरोधातली ही मोहीम फत्ते करायची असेल तर महाराजांना स्वराज्य सोडून साधारण एक वर्षासाठी तरी दक्षिणेत राहावं लागणार होतं. आपल्यासोबत पुरेसं सैन्य, खजिना, दारुगोळा घेऊन ते कर्नाटकाच्या मोहिमेसाठी निघाले. त्यांच्या व्यवस्थापनाची आणि महसुलाची जर व्यवस्था करायची असेल तर कर्नाटकातील काही प्रदेश मिळवणं शिवाजी महाराजांना गरजेचं वाटलं. त्यामुळे 6 ऑक्टोबर 1676ला महाराज रायगडावरून दक्षिणेच्या मोहिमेसाठी निघाले. त्यांनी सुरुवातीला आदिलशहाचा भला मोठा प्रदेश जिंकून घेतला. त्यात आदिलशाहीचा खजिना, घोडे, हत्ती, दारुगोळा महाराजांना सगळंच मिळालं.
या मोहिमेमध्ये सर्वात जास्त हंबीरराव मोहिते यांची शिवाजी महाराजांना साथ मिळाली. त्यानंतर महाराज भागानगरपर्यंत पोहोचले. पण महाराजांनी आधीच कुतुबशाहीसोबत मैत्रीचा हात पुढे केला होता, त्यामुळे महाराज महिनाभर तिथेच राहू शकले. तेव्हा कुतुबशहाने महाराजांसोबत तह केला आणि कुतुबशाहीच्या हद्दीत होणाऱ्या लढाईत होणारा खर्च कुतुबशाहीच उचलणार हे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले. त्यामुळे शिवाजी महाराजांनी संपूर्ण आदिलशाहीचा मुलूक जिंकला आणि जिंजी, वेल्लोर हे महत्त्वाचे किल्ले ताब्यात घेतले. त्यानंतर तंजावर, जे महाराजांचे सावत्र भाऊ म्हणजे व्यंकोजी राजे भोसले यांच्या ताब्यात होते, तेही शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतले. कारण व्यंकोजी राजांनी नेहमीच शिवाजी महाराजांना विरोधच केला होता. त्यानंतर कावेरीपट्टम, चिदंबरम, वृद्धांचलम, बाळापूर, बंगळूर, शिरे, होसकोट, अरणी आणि त्याचबरोबर चिक्कबाळापूर, तुमकूर, चित्रदुर्ग, कल्याणदुर्ग, रायदुर्ग, हम्पी, कनकगिरी, कोपळ, लक्ष्मीश्वर, गदग हे भागसुद्धा त्यांनी जिंकून घेतले. अशा प्रकारे मार्च 1678मध्ये महाराज मोहीम फत्ते करून पन्हाळगडावर परत आले. अशी ही दक्षिण दिग्विजय मोहीम तब्बल 1.5 वर्ष चालली. या संपूर्ण मोहिमेत शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या दुपटीहून जास्त मुलूक मिळवला, ज्याला पुढे जिंजीचं राज्य म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तसेच या मोहिमेत महाराजांनी मोगल, सिद्धी, इंग्रज, पोर्तुगीज, कुतुबशाही, आदिलशाही या सर्वांचा चोख बंदोबस्त केला आणि साल्हेरपासून जिंजीपर्यंत एक सलग किल्ल्याची माळ तयार केली. महाराजांना दूरदृष्टी होती, त्यामुळे महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने संभाजी महाराजांना खूप क्रूरपणे मारलं. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर खरं तर याच किल्ल्याच्या साखळीमुळे मराठ्यांना औरंगजेबाला लढा देता आला. हे आहे दक्षिण दिग्विजय म्हणजेच कर्नाटक मोहिमेचे खरे सत्य. पण असं म्हणतात, अर्धवट इतिहासाचे ज्ञान आणि चुकीचे समज एकदा मनात बसले की बसलेच. तसंच काहीसं कर्नाटकी लोकांबद्दल झालं आहे. त्यांनी हे समजून घ्यायला हवं की त्यावेळेस जर शिवाजी महाराजांनी ही मोहीम केली नसती तर अजून कित्येक दशकं कदाचित कर्नाटकाला शाह्या आणि मुघल सत्तेमध्येच राहावं लागलं असतं आणि कर्नाटकचे इस्लामीकरण झाले असते. पण दुर्दैव असं की ही मोहीम महाराजांनी गुप्त ठेवली होती, त्यामुळे मोहिमेच्या सुरुवातीचा उल्लेख फार कमी आहे. याचाच फायदा घेत असे आर्टिकल्स लिहिले गेले, ज्याला दाखले दिले गेले ते जॉन फ्रायरसारख्या ब्रिटिश लेखकांचे. हे लेखक महान आहेतच, पण फक्त भटकंती करून त्यांना आपले छत्रपती शिवाजी महाराज कसे कळतील? अशा लेखांमुळे एक वेगळे छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकी लोकांसमोर उभे केले गेले. शेवटी सांगायचं इतकंच आहे की महाराजांनी कर्नाटक लुटलं नव्हतं, तर मुघलांच्या, आदिलशाहींच्या आणि इंग्रजांच्या ताब्यातून कर्नाटकाला वाचवलं होतं. महाराजांबद्दल पसरवला गेलेला हा गैरसमज दूर करायचा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.